आता तर नवीन एक आला हा कारभारी सेट.
हम्म.
हा एका बैलासाठी असा कारभारी सेट आहे.
म्हणजे बैलासाठी लागणार सगळं साहित्य.
सगळं साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा हा अं, बघू शकताय मित्रांनो, बघा जबरदस्त असा सेट आहे.
आता हा
थोडस उघडून दाखवलं बरं होईल.
हा हा कपिला साजात तुम्हाला.
मंडळी, जय जवान जय किसान. आता आषाढी वारी चालू आहे. अं, सर्व ज्याच्या गळ्यात माळ आहे असं वारकरी पंढरपुरात पोहोचलेले आहेत. अं, शेतकऱ्याची खरी वारी म्हटलं तर बेंदूर सण असतोय मित्रांनो. काही दिवसावरती बेंदूर सण येऊन पोहोचलेला आहे. परंतु ज्या बेंद्रासाठी अं, शेतकरी आपल्या बैलांची सजावट करतो, साहित्य घ्यायचंय कुठं तुम्हाला होलसेल दरात असेल किंवा एकदम अं, चांगल्या रेटमध्ये साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे सेवागिरी हायटेक. आता आपण पुसेगाव मध्ये आलेलो आहे आणि आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीज म्हणजे तुम्ही बघितल्या नसतील त्या गोष्टी या ठिकाणी बघायला मिळतील. आपल्या बरोबर दादा आहेत, दादांच्याकडून आपण बऱ्याच गोष्टी जाणून घेणार घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते. नवीन ट्रेंड मध्ये बऱ्यापैकी बघायला गेलं तर आपल्याकडे छाप आलेले आहेत नवीन.
अं, सर्वात हा
याच्यावर घोड्यावरचा छत्रपती आहे, विठू माऊली आहे.
हा हा
अशा प्रकारे नंतर आपला हा विठ्ठल आहे.
हा
हा मोठा छावा बघू शकता तुम्ही. ब्रह्मांड नायक आहे, गजानन महाराज आहेत, शंभूराजे आहेत आपल्याकडे, जय मल्हार आहे, छत्रपती आहेत, हा महाकाल आहे. आणि हा सगळ्यात सगळ्यांना उपयुक्त असा हा कॉम्बो पॅक आहे.
हा
ह्याच्यातून सहा वस्तू याच्यात येतात. ओम स्वस्तिक, त्रिशूळ, भस्म आणि हे दोन प्रकारचे फुले येतात. आणि हा रंगोटीसाठी.
हे रंगरंगटीच.
आणि हा विठ्ठल सगळ्यात मोठा एक विठ्ठल हा एक येतो.
हा,
हा आणि त्याच्याबरोबर आपल्याला कप आणि हा हा बघा विठ्ठल बघू शकता. हा असा विठ्ठल जोडायचं कसं आपल्याला दिलेलं असतं, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर अशा प्रकारे आपण जोडू शकतो. ह्याच्यातून हेच कपिलाचे कलर आहेत. ह्याच्यात हे कपिलाचे कलर त्याला लावून हा स्पंच दिलेला असतो, त्याच्यावर आपण ते हे करायचे असतात. अशा प्रकारे या कलर मध्ये व्हरायटी आहेत. ब्लॅक कलर आहे, म्हणजे पिंक वगैरे भरपूर सहा कलर मध्ये येतात. तसेच ही शेंबी नवीन एक आली कपिलावाल्यांचीच, ही अशी गुलाबी शेंबी आहे. त्याच्यातच कपिलामध्येच हा एक सेट आहे. हा एक आता ट्रेंडला म्हणजे चाललेला हे आहे. त्याच्या प्रकारे असं आपण चाळ बघू शकता. हे चमड्याचे नवीन चाळ आलेले आहेत.
अजून नवीन व्हरायटी मध्ये आले.
कपिलांचा हा कासरा आलेला आहे.
हा
अतिशय तीन गोंडावाला कासरा येतो, बीओबी कासरा येतो याच्यात. हे हे पैंजण बघू शकता आपण, तीन लाईन आहेत, दोन लाईन आहेत, असे पैंजण आहेत. नंतर आता नवीन एक आला हा कारभारी सेट.
हम्म.
हा एका बैलासाठी असा कारभारी सेट आहे.
म्हणजे बैलासाठी लागणार सगळं साहित्य.
सगळं साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा हा अं, बघू शकताय मित्रांनो, बघा जबरदस्त असा सेट आहे.
आता हा
थोडस उघडून दाखवलं बरं होईल.
हा हा कपिला साजात तुम्हाला शिंग जो कपाळावर असते ती शिंगदोरी येतो गोंडा एक, हा राहतो.
हा
हा धागे येतात, हे गोंडे येतात.
हा स्पायसी कांडा ह्यो शंख लावून आलेला असतो कारभारी सेट मध्ये. त्याच्यावर ही मुरकी राहते घुंगरूवाली दोन लाईन. हा व्यसन राहते त्याच्यावरच. पायातले पैंजण राहतात. हा कासरा, दोन कासरे राहतात गोंडेवाले त्याच्यावर.
शेंबी सेट.
ही हा सेंबी सेट येतो आणि हा कमरी साज येतो त्याच्यावर.
हा,
असे
पूर्ण सेट, काय घ्यायची दुसरी गरजच नाही.
पूर्ण सेट, काही गरज घ्यायची नाही तुम्हाला. एकदा एक सेट घेतला की पूर्ण त्यात सगळी सजावट होऊन जाते एका बैलाची.
आता आपण कसं होलसेल रिटेल हा हा
हा होलसेल रिटेल दोन्ही आपल्याकडे अवेलेबल आहे. जसे कस्टमर असेल तर दुकानदारासने पण आपण माल देतो. तुम्हाला जसं होलसेल पाहिजे तर होलसेल भेटून जाईल. दुकानदार कस्टमरला हवे तर कस्टमरला भेटेल. उद्यापासून आपलं दुकान थोडंसं अजून बाहेर मोठ्या प्रमाणात मटेरियल लावण्यात येणार आहे आपल्याला.
लावलं जाते. त्याचबरोबर आता ठिकाण सांगचाल काय?
ठिकाण आपलं पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा Satara, Pusegaon Phaltan road, P W D office शेजारी आपलं दुकान आहे.
Pusegaon Phaltan road. हा, त्याचबरोबर अजून मैदानात वगैरे सुद्धा बैलगाडी.
हा मैदानात आपली एक गाडी जाते.
हा हा
हा बंधू असतो आमचा, मोठा भाव आहे. हा मैदानावर असतो, कुंदन नलवडे नाव आहे त्याचं.
हा हम्म हम्म
हा तो मैदानात वगैरे सगळीकडे ज्या मैदानावर बदल त्या हा असतो. ते संपर्क नंबर घ्याल तर सत्याहत्तर सत्तावन्न एकोणनव्वद अठ्ठेचाळीस अडुसष्ट हा माझा नंबर आहे.
संपर्क नंबर सांगा दादा.
आणि भावाचा घेतला तर पंच्याहत्तर झिरो सात अठ्ठावीस सत्तेचाळीस त्रेचाळीस हा भावाचा नंबर आहे. हा मैदानावर तुम्हाला सगळं मटेरियल तुम्हाला भेटत जाईल.
मित्रांनो बघा, आता काय झालेलं आहे, बेंदूर चालू आहे, काय कस्टमर बी आलेले आहेत, आपले बैलगाडा मालक आहेत, तसे त्यांची पण आपण थोडीशी दोन शब्द घेऊया. दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार, मी विक्रम कदम, मी कोरेगाववरून आलेलो आहे.
हा हा
मा
कोरेगाव मधून. आता कोरेगाव मध्ये सुद्धा मोठमोठी दुकान आहेत पण.
कोरेगाव सुद्धा दुकान आहे, पण ते मैदानावर असतात, मैदानावरची ओळख आहे, साहित्य व्यवस्थित रेटमध्ये देतात.
हा हा हा
मी ती माझा हा तिसरा चौथा हेलपाट आहे.
आता व्हरायटीज कशा आहेत बघ.
मी त्यांना सब व्हरायटी घेण्यासाठी मी आलेलो. आज मला बघून जरा आनंद वाटतोय, यांनी वेगवेगळी व्हरायटी आणलेली आहेत.
हा हा
हे पट्टे वगैरे, गोंडे, हे कासरे वगैरे छान आणलेले आहेत.
साहित्य खरेदी केली का?
साहित्य केलेले आहे, निम्मी झालेली आहे. आता ही काय खरेदी काय करायचीच आहे. आता ही वेळ- तुमचं तुम्ही आलाय म्हणून थांबलोय, आता खरेदी करून जायचं आहे आता.
मित्रांनो बघा, बरीच मंडळी आलेली खरेदीसाठी. सांगायचं एकच की एकदम म्हणजे लोक जोडले गेलेली आहेत. बैलगाडा शर्यतीत सुद्धा त्यांचं दुकान असतंय आणि लोक जोडलेली गेलेली आहेत. तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीचे आणि पाहिजे ते मटेरियल घ्यायचं असेल तर तुम्ही सेवागिरी हायटेक नक्की एक वेळा भेट द्या. तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा नंबर देईन. आणि पुसेगाव फलटण रोडला हे दुकान आहे, आपण शंभर टक्के भेट द्या. आणि आता मित्रांनो तुम्हाला सर्वात महत्वाची गोष्ट हे थोडंसं दाखवलेलं आहे, अजून बऱ्याच गोष्टी सगळ्या दाखवायचं म्हणलं तर एक तासाचा व्हिडिओ पुरणार नाही. कंडे असतील किंवा इतर गोष्टी असतील. आता आपण थोडीशी झलक दाखवलेली आहे. आणि कपिला ब्रँड असेल किंवा आता कारभारी म्हणून तुम्ही बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला मिळेल. बेंदूर सण आलेला आहे, तुमच्या बैलांची सजावट करून घ्या. जय जवान जय किसान.